Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होण्यासाठी, सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला संकल्पयुक्त सत्यनारायण आहे ती करायची आहे. संकल्पयुक्त जर सत्यनारायण आपल्या घरामध्ये जर केलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या कितीही अडचणी असू द्या, अगदी तुमची संतान प्राप्तीची असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या किंवा कोणत्याही प्रकारची तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावशाली ही भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला गुरुजींची गरज लागणार नाही. हे जे सत्यनारायण आपण करणार आहोत ते स्वतः आपण घरच्या घरी स्वतः आहेत ते करायचे आहेत, गुरुजींची गरज आहे ती लागणार नाही. तर हे सत्यनारायण आपण एक, तीन, पाच, नऊ, सात, अकरा, एकवीस अशा प्रकारे आहे ते संकल्पयुक्त आहे ते करू शकतो. आपण प्रत्येक महिन्यात पौर्णिमेला हे करतो. ही सेवा भगवान विष्णूंची सर्वात आवडती सेवा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न होते, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी आहे ती वास करते आणि कायमस्वरूपी आहे ते टिकून राहते. म्हणजेच की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती आहे ती होते, अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते आणि ज्या ठिकाणी अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते त्या ठिकाणी कधीच कशाची कमतरता होत नाही. म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये संकल्पयुक्त सत्यनारायणाला आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही या सत्यनारायण सेवेसाठी सुरुवात आहे ती करू शकता. फक्त एकादशी दिवशी आपल्याला सत्यनारायण ही सेवा आहे ती करायची नसते, त्या दिवशी सत्यनारायण हे केलं जात नाही. मी पण माझ्या घरी प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला सत्यनारायण ही सेवा आहे ती खूप वर्ष झाले ही सेवा आहे ती करते. मला एक खूप छान असा अनुभव आलेला आहे. आत्तापर्यंत खूप ताई आणि दादा ह्यांनाही अशा प्रकारचा खूप छान अनुभव आलेला आहे. आणि श्रावणामध्ये मी कमीत कमी तीन किंवा पाच तरी सत्यनारायण करण्याचा प्रयत्न आहे ते संकल्पयुक्त करते. आणि अशा प्रकारची सेवा तुम्हीही तुमच्या घरामध्ये करावी, तुम्हालाही छान प्रकारे असाच अनुभव यावा असं मला वाटतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशा प्रकारचं संकल्पयुक्त सत्यनारायण सेवा आहे ती तुमच्या घरामध्ये करावी आणि तुम्हाला अनुभव काय येतो नंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. ज्या दिवशी आपण सत्यनारायण सेवेला सुरुवात करणार आहोत, म्हणजे ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी सत्यनारायण पूजा मांडणी करणार आहोत त्या दिवशी आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा असतो. तो संकल्प म्हणजे आपण एकूण किती सत्यनारायण करणार आहोत हे आपल्याला त्यामध्ये सांगायचं असतं आणि ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पडून द्या अशी भगवान विष्णूंना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची असते. अशा प्रकारचा संकल्प आपण सोडायचा आणि नंतरच आपण पूजा मांडणी आहे ती करायची आहे. आता ही जी पूजा मांडणी जी आपण पहिल्या दिवशी जी केलेली आहे तर ही पूजा मांडणी जेवढे दिवसाचा आपण संकल्प केलेला आहे, उदाहरणार्थ तुम्ही तीन दिवसाचा, पाच दिवसाचा, सात, अकरा दिवसाचा केला असेल तर तेवढ्या दिवस ही जी पूजा आपण जी मांडलेली आहे ही पूजा आहे ती आपल्याला तशीच आहे ती ठेवायची आहे. पूजा आपल्याला उचलायची नाही आहे.
प्रत्येक दिवशी आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य आहे तो थोडासा आपल्याला करायचा आहे, जास्त प्रमाणात आहे तो आपल्याला करायचा नाही, अगदी थोडासा आहे तो करायचा आहे. कारण घरामध्ये रोजच शिरा आहेत ते प्रत्येकजण आपल्या घरातील खाणार नाहीत, म्हणून प्रसादाला प्रत्येकाच्या थोडासा वाटणीला येईल एवढाच आपण आहे तो करायचा आहे. आता संकल्पयुक्त आपण सत्यनारायण पूजा आहे ती करणार आहोत. म्हणजे आपण तीन पाच जर दिवसाचं सत्यनारायणाचा जर संकल्प केला असेल तर ते पूजेमध्ये ठेवलेलं जे साहित्य आहे म्हणजे जी विड्याची पानं असतील किंवा फुलं ठेवलेली आहेत ही आहेत ती खराब होत नाहीत. पण तुम्ही पाच दिवसाच्या वरतीचा जर सात, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न अशा पूजेचा जर संकल्प केला असेल तर हे सर्व साहित्य नक्कीच खराब आहे ते होऊ शकतं. म्हणूनच आपण आपल्या पूजेतील जर साहित्य जर खराब जर झालं तर आपल्याला पूजेतील संपूर्ण साहित्य आहे ते आपण नक्कीच ते बदलू शकतो. म्हणजे विड्याची पानं आहेत ते बदलू शकता, नैवेद्य तर आपल्याला नैवेद्य तर आपल्याला रोजची रोज आहे तो ठेवायचाच आहे. फुलं बदलू शकता, फोटो असेल सत्यनारायणाचा त्यासाठी घातलेला हार आहे तोही आपण बदलू शकतो. त्याचबरोबर रोज आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो अकरा वेळा त्यांचा मंत्र जप आहे तो करून म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा करता आलं तर अतिशय उत्तम, नाहीतर अकरा वेळा आहे तो म्हणायचा आहे. आणि ज्या तीन आपण सुपारी मांडलेल्या आहेत, एक गणपती बाप्पांची, कुलदेवतेची आणि वरुण देवतांची, त्याही सुपारी आहेत त्याच्यावरती आपल्याला तीन तीन वेळा मंत्रजप करून आहेत त्या अभिषेक करून त्या पुन्हा जागेवरती आपल्याला आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि त्यांची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. बाकीचं जे आपण पाट वगैरे जे सर्व काही मांडलेलं आहे ते आपल्याला सर्व काही उचलायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही संकल्पयुक्त पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. ह्या सत्यनारायण संकल्पयुक्त सेवेसाठी आपला मासिक धर्म झाल्यानंतरच आपण सुरुवात आहे ती करावी, किंवा जरी तुम्ही अगोदर जरी केली तर काय होईल की मासिक धर्म जर मध्ये जर आला तर आपली ही सेवा आहे ती मध्ये तशीच राहू शकते आणि पुन्हा आपल्याला ते चार पाच दिवस होऊन गेल्यानंतर आपण कंटिन्यूली तशा प्रकारे सेवा आहे ती करू शकतो. म्हणजे जेवढ्या आपल्या पूजा राहिलेल्या आहेत करायच्या तेवढ्या आपण आहेत त्या करायच्या आहेत. तोपर्यंत आपल्याला त्या पूजेला हातही लावायचा नाही. नंतर आपण पूजेमध्ये सर्व काही साहित्य आहे ते व्यवस्थितपणे नवीन साहित्य घालून नंतर आपण पूजा आहे ती अशी कंटिन्यूली करू शकता. त्याचबरोबर रोज आपल्याला त्या अध्यायांचं वाचन आहे ते रोज करायचं आहे. ही सेवा आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायची आहे, कारण सत्यनारायण हे प्रदोष काळामध्ये केलं जातं. त्यावेळची सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आणि अतिशय उत्तम वेळ असतो त्या सेवेचा. त्यामुळे त्यामुळे आपण प्रदोष काळामध्येच या अध्यायांचं वाचन आहे ते ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. खरंच ही सेवा खूप अतिशय सुंदर आहे आणि खूप छान आहे. आपल्या कोणत्या इच्छा आहेत त्या नक्कीच आहेत त्या पूर्ण होतात.
तुम्ही एकदा अनुभव घ्या. ही सेवा आहे ती तुम्ही तीन दिवसाचा अनुभवासाठी आहे तर तीन दिवसाचं सत्यनारायण आहे ते करा, पाच दिवसाचं आहे ते करा आणि थोडाफार तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. म्हणजे असं नाही की आपण केलं आणि आपल्याला लगेच त्याचा फरक जाणवेल, असं नाही होत. आपण कोणतीही सेवा करत असताना अगदी देवावरती विश्वास ठेवून आणि ती सेवा करत असताना अंतर्मनापासून आहे ते ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपण जे कर्म करतो म्हणजे जे आपण जे रोजचं वागणं बोलणं आहे आपलं इतरांशी, तेही आपल्याला चांगलं आहे ते ठेवायचं आहे. घरातील वातावरण शक्यतो करून छान आहे ते ठेवण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. सकारात्मक घरातील वातावरण हे राहिलं पाहिजे. आपण जे कष्ट करू त्या कष्टाला नक्कीच आपल्याला फळ आहे ते मिळेल. काही वेळा असं होतं की आपण कितीही वेळा कष्ट करतो पण त्या कष्टाचं फळ आहे ते आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळेस आपण अशा प्रकारचे जर संकल्पयुक्त सत्यनारायण ही जर सेवा जर केली तर नक्कीच आपल्या त्या कष्टाचं चीज झाल्याशिवाय राहणार नाही. त्या कष्टाचं आपल्याला फळ आहे ते नक्कीच मिळेल. तर म्हणूनच आपण असे सत्यनारायण आहे संकल्पयुक्त ते आपल्या घरामध्ये जरूर आहे ते करावं. प्रत्येक स्त्रीने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारिक जीवनासाठी अगदी सुखी समृद्ध होण्यासाठी अशा प्रकारची सेवा आहे ती करावी. जरी तुम्हाला संकल्पयुक्त आत्ता नाही श्रावणामध्ये करणं शक्य झालं तरी तुम्ही महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला अशा प्रकारचं जी सत्यनारायण सेवा आहे ती नक्कीच तुम्ही करावी. आता याचं उद्यापन आहे ते कसं करायचं? संकल्पयुक्त आपण करणार आहोत म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस तुमची पूजा कराल, म्हणजे तुम्ही अकरा दिवसाचा जर संकल्प केला असेल अकराव्या दिवशी करचाल किंवा पाचव्या दिवशी किंवा एकावन्न एकविसाव्या दिवशी, असं तुम्ही कोणता संकल्प केला असेल त्या दिवशीची शेवटची पूजा असेल ती पूजा झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी आरती आहे ती करायची आहे. मांडलेल्या संपूर्ण पूजेची पूजा करून घ्यायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर जे पूजेचं जे पुस्तक दिलेलं आहे त्या पूजेच्या पुस्तकामध्ये आपल्याला एक पुनरागमनचा जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र आहे तो आपल्याला एक वेळा बोलायचा आहे. अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, त्या संपूर्ण पूजेवरती त्या अक्षदा आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारे साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला याचं उद्यापन आहे ते करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी जास्त काही आपल्याला करत बसावं लागत नाही. आता ही पूजा मांडणी आहे ती तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेलच, पण आपलं जे सत्यनारायणाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये संपूर्ण पूजा मांडणी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे तशा पद्धतीने आपल्याला दिलेली आहे, तशी पूजा मांडणी आहे ती आपल्याला करायची आहे. स्वतः तुम्ही घरच्या घरी आहे ती स्वतः तुमच्या तुम्ही ही पूजा आहे ती करायची आहे. रोज आपल्याला आरती आहे ती करायचीच आहे. ही सेवा नक्कीच करून पहा. श्री स्वामी समर्थ.